मित्रांनो, तुमचं पण युट्यूब चॅनल आहे आणि तुम्ही जर चार हजार तास वॉच टाईम पूर्ण करत करायला अडचण येत असेल, कशा प्रकारे चार हजार तास वॉच टाईम पूर्ण करायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी एका व्हिडिओमध्ये किती तास वॉच टाईम केलेला आहे ते तुम्हाला दाखवतो. आपल्याकडे आलेला आहे जयसिंगपुरावरून आपले मित्र, चला तर पाहूया. या बाबा, वॉच टाईम एका व्हिडिओमध्ये एका दिवसात माझा कंप्लीट झालेला आहे. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो विषय असा आहे, हे दादा आहेत जयसिंगपूरचे आणि आपल्याला हुडकत हुडकत आपल्या गावात निगवे खालसा गावामध्ये आलेले आहेत. त्यांचं पण युट्यूब चॅनल आहे आणि त्यांच्या युट्यूब संबंधी काहीतरी टिप्स पाहिजे आहेत, ते आपण टिप्स देणार आहे त्यासनी. आता थोड्या दिल्यात आणि हुडकीत हुडकीत आलेले आहेत. घरात चहा पाणी वगैरे झालं. मी घरात नव्हतो, ग्राउंडवर खेळायला गेलतो. यांनी फोन केले दहा बारा वी दहा ते वीस फोन, वीस वर फोन केलेत.
फोन उचलाय नाही. होय,
मी होतो ग्राउंडवर आणि पाठीमाग पार खाली होतो ग्राउंडवर, त्यामुळे ऐकू काही या नाही.
तुमच्या घरातल्यांनी पण केले फोन.
आणि यांचा नंबर आलता, त्या नंबरवर फोन केल्यानंतर परत आलेत, कावण्यात गेलते, परत तिथून आलेला आहे आपल्याला भेटण्यासाठी. दादा नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार, आशिष निकम नाव आहे, जयसिंगपूरचा आहे, खरी स्कूलमध्ये असतो इथे. तर मी यांना म्हटलं की युट्यूब संबंधीसाठी माहिती घ्यायला आलतो. मला सर्व त्यांनी मोबाईलवर उघडून कसं येते, पेमेंट काय आहे, कसं व्ह्यूज आहे, ते सगळी माहिती व्यवस्थित दिली आहे. आणि घरात गेल्यावर पण त्यांच्या मिसेसने गेल्या गेल्या पाणी, फरसाणा, चहा वगैरे सगळं व्यवस्थित, त्यांनी नव्हते घरात तर सुद्धा व्यवस्थित एकदम दिल्यात. आणि नंतर यांनी मी परत आणि घरातनं बाहेर पडल्यानंतर कावण्यात गेल्यानंतर त्यांचा फोन आला की अं, असं असं तुम्ही फोन केलता काय, मग आणि परत मी यांना भेटायला परत आलो. मी व्यवस्थित त्यांनी मला सगळीच माहिती सांगितल्या आणि गायडन्स पण चांगला दिला.
आणि घर कसं आहे, घरात गेल्यावर मला मला शंभर टक्के शिवाय आहेत, कारण मी जवळजवळ माझ्या मालकिनीचा फोन कनी वीस पंचवीस फोन आलते आणि मी उचलाय नाही.
उचला नाही,
घरात गेल्यावर माझी चांगली चॅम्पी आहे आता
उचला. होय, आणि तुम्हाला पण काय पण अडचण असली, काय पण कुठून पण या तुम्ही, तुम्हाला डायरेक्ट ह्यांनी घरात असू दे नसू दे, तुम्हाला गायडन्स चांगला मिळणार, त्यात काय वादच नाही.
शंभर टक्के. घरातली मंडळी आमच्या कसे वाटली?
घरातली माणसं एकदम चांगली आहेत, एकदम प्रेमळ आहेत, काय अडचण नाही.
कारण जरा सपोर्ट करत नाही तो.
आणि करतात करतात उलट त्यांना पण अपर्वाई होती थोडा, एवढा माणूस आलाय लांब.
हा, मी फोन केला आईला, म्हणजे घरात फोन केला, आई म्हणजे असं असं जयसिंगपुरातनं कोणतरी मित्र आले तुमचे, फोन बघितला तुमचा फोन आला, त्या नंबरवर फोन केला म्हणून तरी म्हणून परत या म्हणतो, आणि उद्या तुम्ही कशाला परत येणार आहात असं झाले.
हा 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 हा. होय होय.
यांची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देतो आणि इथे तुम्हाला दिसेल. नक्की एकदा चॅनल यांच्यात जा आणि फॉलो करा. मराठी माणूस आहे, मराठी माणसाला मित्रांनो सपोर्ट करा.
चालेल चालेल, सपोर्ट करा.
ओके, आणि आता तुमचं काय असेल ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करूया.
हा, ओके.
कधी चॅनल काढले तुम्ही?
पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला सहज काढले.
चोवीस. मग किती आता आता सबस्क्रायबर किती आहेत?
आता अकराशे अठ्ठ्याऐंशी.
काय चार महिने, पाच August, September, October, November, December, जानेवारी, पाच महिन्यात एक हजार सबस्क्रायबर पूर्ण.
पंधरा ऑगस्ट काय पंधरा दिवस. ते पण संध्याकाळचं थोडं थोडं काम करून.
आई शपथ. मित्रांनो, माझे एक हजार सबस्क्रायबर करण्यासाठी की नाही मला व्हायसाठी एवढं प्रयत्न मी केले, सांगतो तुम्हाला.
हा हा
अक्षरशः मित्राच्या मित्राचा फोन लावून प्लीज एक हजार सबस्क्रायबर करा, मला एक दोन सबस्क्रायबर करा म्हणतो, असं मी प्रत्येकाने सांगितलेलं. मित्रांनी मित्रांनी सांगितलं, तिने दोन मित्रांनी सांगितले प्लीज ह्या मेंबरचे सबस्क्रायबर दोन करायलाच लागतात.
हा हा हा
मित्राच्या मित्राशी सांगून दोन दोन सबस्क्रायबर करा, असं मी एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झालं.
हा हा
ज्यावेळी एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले त्यावेळी माझे चॅनल मोनिटाईज झाले.
हा.
व दहाव्या हो दहाव्या अकराव्या महिन्यात माझं वॉच टाईम पूर्ण झाला आणि वॉच एक हजार सबस्क्रायबर पण त्याच महिन्यात पूर्ण झाले.
म्हणजे वॉच टाइम होते तेवढं. हा. हो, म्हणजे वॉच टाइम तुमचा आधी जास्त.
आणि वॉच टाईम कसा केला तुम्हाला सांगतो.
हा हा
कोणाला घरात नाही, एक मिनिट फोन उचलतो मी. हॅलो, हाय हाय, दुकानात आहे, आलीत, गाठ पडल्यात ते दादा. हा, आल्यात आल्यात, गाठ पडल्यात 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 पडल्यात, गाठ पडल्यात का? कुठं उचला नाही.
हा
एक हजार म्हणजे मी वॉच टाईम कसा केलाय ते समज सांगतो.
हा. कारण चार हजार तास वॉच टाइम करायचं हे लय मोठं शिखर आहे.
शिखर आहे ती बी आयडिया मी सांगतो मित्रांनो.
हा
आता हे दादा आल्यात म्हणूनच मी सांगतो, कोणाला सांगा नाही. माझ्याकडे होतं दहा मोबाईल, तो टोटल सात सात ते आठ मोबाईल होते.
हा हा
दोन मित्रांचं घेऊन रात्रभर फोन लावून एक चार तासाचा व्हिडिओ मी बनवलेला.
हा हम्म, हा
मग चार तासाचा व्हिडिओ मी काय बनवलेला केला, ते वॉच टाईम मी कंप्लीट केला आहे.
हा
एक व्हिडिओ टाकायचा, एक व्हिडिओ लावायचा चार तासाचा दहा मोबाईलवर, दहा इंचोक चाळीस, चाळीस तास असं आले.
हा हम्म, हम्म,
म्हणजे आठ वाजता लावला आणि नऊ दहा अकरा बारा, बारा वाजेतून तो व्हिडिओ चालता, चाळीस तास ते झाले.
हा हा हा
परत बारा वाजता उठायचे आणि परत तोच व्हिडिओ परत चालू करायचा.
हा हा.
मग बारा वाजता उठला की नाही चार वाजेपर्यंत तो व्हिडिओ कंप्लीट व्हायचा.
तो दुसऱ्या फोनवर.
म्हणजे असं ऐंशी तास, ऐंशी तास ते संध्याकाळचे झाले.
हा.
त्याला मी दोनशे ते दोनशे पन्नास तास असं भेटलं, मिळवलं. ते पंधरा दिवसात हे चार हजार तास वॉच टाईम पूर्ण केला.
मग चांगलंच आहे.
फक्त माझा आठशे तास शिल्लक होता.
हा.
आठशे तासावरून चार हजार तास पंधरा दिवसात मी कंप्लीट केलेले.
होय काय?
अशी आयडिया. आणि आता आयडिया ती बंद केलेली आहे तुम्ही. मी आता लावून बघितलं दुसऱ्या मोबाईलला, आता होत नाही ते.
आता होत नाही तसं. आता एका माणसाचं एकदाच पकड.
हा, एका माणसाचं आता आपल्या जे जीमेल आयडी आहे आपला आहे की नाही, त्याच्यावरून एकदाच वॉच टाईम ते पकडते. आता ते लॉस करते. तुम्ही दहा वेळा लावा, वीस वेळा लावा, लॉसच करते.
हा.
असा मी कंप्लीट केलेला आहे वॉच टाईम. आता ह्याच मी आयडिया मी सांगतो कसं वॉच टाईम पूर्ण करायचं आहे.
हा, ते महत्वाचं आहे, कारण माझं कमी आहे अजून.
ओके,
एक हजार सबस्क्रायबर झाल्यात, पण चार हजार तास अजून वॉचिंग झालं नाही, पंधराशे तास झाल्यात.
हां, होतंय बिंदासपणे होतंय. काय करायचं ते तुम्हाला सांगतो.
हम्म.
आता ट्रेंड तुमचा कोणता आहे, न्यूजचा आहे की नाही, त्या न्यूजच्या ह्याच्यावर तुम्ही व्हिडिओ बनवा, शंभर टक्के त्यातला एक ना एक व्हिडिओ व्हायरल होतो आणि एकच व्हिडिओमध्ये तुम्हाला वॉच टाईम पूर्ण होतो.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्हाला दाखवायचं दाखवतो मी तुम्हाला. मंत्री केसरी भव्य जनरल बैलगाडी शर्यत, एकच व्हिडिओमध्ये तुम्हाला वॉच टाईम दाखवतो मित्रांनो.
हा.
हा आपला व्हिडिओ आहे, लाईव्ह केलता मुख्यमंत्री केसरी भव्य जनरल बैलगाडी शर्यत देसिंग माल.
हा.
हे तुम्हाला ओपन करून दाखवतो. एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला वॉच टाईम किती झाला,
साडेतीन हे चार हजार सातशे सत्ते चार हजार सातशे सत्तेचाळीस.
चार हजार सातशे सदतीस तास. एका व्हिडिओमध्ये मला चार हजार सातशे सत्तेचाळीस तास मिळाले. एक तुमचा व्हिडिओ व्हायरल व्हायला लागतो, मात्र पन्नास हजार जरी गेला तुम्हाला ते कमीत कमी तीन तीन हजारच्या आसपास वॉच टाईम होतोय.
हा. हा. हा.
त्यामुळं तुमचं शंभर टक्के एक ना एक दिवस व्हिडिओ एक दिवस एक व्हिडिओ व्हायरल होतो आणि त्या एका व्हिडिओ मधून तुम्हाला वॉच टाईम पूर्ण होतो. हे बघा तुम्हाला दाखवतो, हे बघा चार हजार सातशे सदतीस सॉरी सत्तेचाळीस चार हजार सातशे सत्तेचाळीस तास आपलं पूर्ण झालेलं आहे एका व्हिडिओमध्ये.
सत्तेचाळीस.
तुम्हाला दाखवतो हे बघा वॉच टाईम एका व्हिडिओमध्ये एका दिवसात माझा कंप्लीट झालेला आहे. हे आपण लाईव्ह केलं ते इथे दाखवतोय दोनशे सव्वीस तास, मग तर लाईफ टाईम मध्ये गेला, हा हे बघा लाईफ तीनशे पासष्ट दिवसात तर जर गेला तर इथे तुम्हाला वॉच टाईम दाखवतो बघा चार हजार सातशे सत्तेचाळीस तास.
ते ते अठ्ठावीस दिवसात. हा.
त्यामुळं एक व्हिडिओ व्हायरल व्हायलाच लागतोय आणि होतोय शंभर टक्के. तुमच्या शंभर जर व्हिडिओ असले आणि कंटिन्यू तुम्ही काम करत असाल तर एक ना एक दिवस एक व्हिडिओ व्हायरल होतो, हे लक्षात ठेवा.
हा. हम्म. हम्म.
आता आणि माहिती सांगतो, ठेवतो आता.
हा.
आणि यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि इथे तुम्हाला दिसेल, नक्की एकदा सपोर्ट करा.
चालेल चालेल.
चॅनलचं नाव काय तुमच्या?
सबस्क्राईब करा. आता आशिष निकम.
आशिष निकम.
हम्म.
ओके, चॅनलचं नाव इथं दिसेल, नक्की सपोर्ट करा मित्रांनो. ओके, धन्यवाद, आभार आहे.
नमस्कार.